इचलकरंजीत टायगर ग्रुपच्या वतीने वृक्षारोपण व गोशाळेत चारा वाटप टायगर ग्रुप ही एक सामाजिक संघटना असून गोरगरब्यांची हित पाहणारी संस्था आहे संस्थापक अध्यक्ष माननीय पैलवान भाऊ जाधव वस्ताद व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आमचे बंधू माननीय श्री सचिन भैया पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कबनूर येथील स्मशानभूमीत वृक्षारोपण व गोशाळेत चारा वाटप करण्यात आला यावेळी इचलगंजी टायगर ग्रुपचे रणजित मेहतर अभिषेक पाटील शंकर हुलमणी गुरुराज जोळंद आशिष चांडक नामदेव हुलमणी अवधूत जगदाप संदीप पाटील प्रकाश हुलमणी गणेश मेहतर कृष्णात बडवे कुणाल लिगाडे शंतनू हुलमनी सतीश जाधव उत्तम पाटील व टायगरचे सदस्य उपस्थित होते ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला इचलकरंजी